नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर मैत्रिणी, आज मला अगदी चटपटीत महिने दोन महिने टिकणारी अशी एक चटणी दाखवणार आहे, कांद्याची चटणी. पहिल्यांदाच पाहसान ही चटणी कांद्याची आणि महिना दोन महिने टिकणारी ही चटणी आहे. तर तुम्ही पहा, पाहताच तोंडाला पाणी सुटणार, खायला तर एवढी जबरदस्त आहे ना, तर विचारू नका. बऱ्याच ठिकाणी चालू शकते ही चटणी आणि पाहताच अगदी मन भरून येणार ते चटणीला. तर मी आता घेतलेला आहे कांदा चिरून, एक कांदा किसून घेते. पहा तुम्ही, अशा पद्धतीने किसल्याने आपल्याला कांदा पातळ स्लाइस पडते. एक कांदा पुरेसा आहे आपल्याला. एक एवढ्या मी चटणी दाखवणार आहे त्याच्यासाठी. तर हे जरा मोठं मोठं राहिलेलं आहे ना, ते जरा बारीक करून घेते आपण, म्हणजे आपल्याला पुढे ते कांदा फ्राय करायचा आहे त्याच्यासाठी उपयोगी पडणार आहे. तर ही कांद्याची चटणी पहिल्यांदाच पाहसाल तुम्ही, अगदी चटपटीत आहे, मस्त आहे, तर नक्कीच तुम्ही पहा. तर कांद्याची चटणी एकदम मन भरून येणार ती चटणी पाहून. अगदी आजारी पडलं असलं तर ती चटणी खाली तर आजार पळून जाईल तुमचा, अशा पद्धतीची चटणी होणार आहे. तर पहा, इथे आता मी कढई ठेवलेली आहे आणि हिच्यात घातलेली आहे मी अर्धी वाटी असं सफेद तीळ. सफेद तीळ घातल्यामुळं काय होतं, कॅल्शियम तर भेटतंच आपल्या शरीराला आणि ही चटणीचा स्वाद भरपूर काही वाढतो ते. तर हे सफेद तीळ छान असं खरपूस भाजून घ्यायचं. मी चांगलं मिनिटभर भाजलेलं आहे, नंतर दुसरी प्रोसेस करणार आहे त्याच्यामध्ये. तर काय करणार आहे पहा तुम्ही नक्कीच व्हिडिओ. तर ही छान असं मी भाजून घेणार आहे. पहिलं खरपूस चांगलं वाजलं पाहिजे ना, फुलले पाहिजे ते तीळ, एवढे भाजायचे आपल्याला. असं सगळीकडे तडतड तडतड वाजलं पाहिजे, तर मग आपल्याला समाधान होतं की खरंच हे भाजलेले आहे. तिळाचं एक वैशिष्ट्य आहे, टाकलं का ते उडायला सुरुवात होती, मग ते उडलं का मग म्हणायचं भाजलं गेलेलं आहे. तर हे पहा आता उडायला लागलेलं आहे. तवा गॅस आपला, त्या कढई आपली छान तापलेली आहे. ह्याच्यात मी एक मोठा लिंबू किंवा दोन लिंबांनी एवढा गोळा घालणार आहे चिंचेचा. हे बघा, हे चिंचेचा गोळा पण ह्याच्यात भाजून घ्यायचा छान असा. हे पहा, अशा तऱ्हेने चिंचच घालायची याच्यात, लिंबू विंबू काही घालायचं नाही, चिंचच घालायची. आणि ह्या चटणीत आता काढून घेते मी, छान भाजलेलं आहे, चिंच पण भाजलेली आहे आणि तीळ पण भाजलेले आहेत. तर मी इथे ना पाच सहा मिरच्या घेते अशा. हे काश्मीरी लाल मिरची आहे, तर हे बिलकुल तिखट नसतं, रंगासाठी फक्त आहे. तर ह्या देठं काढून घेते याची आणि ह्याला कुरकुरीतपणा आला पाहिजे असं भाजायचे आपल्याला. तर पहा तुम्ही, कुरकुरीतपणा आणणार आहे त्याला आणि काढून घेणार आहे. मग एवढ्याच घालायच्या, जास्त नाही घालायचं आपल्याला, का की तिखट असल्या तर मग मी अजून नंतर वापरणार आहे मिरची, पण तुम्ही आत्ता मी एवढ्या घातलेल्या आहेत पहा.
तर छान अशा कडक झाल्यावर नंतर काढायची त्याला. तेल वाप वापरायचं नाही इथे, कोरडीच करायची आपल्याला. आपल्याला ही ओली करायची नाही मिरची, ही चटणी आहे ना ही कोरडी भाजी झाली पाहिजे, अशा पद्धतीने करायची. ते बघा आता हे मिरच्या पण भाजून घेतलेल्या आहेत, त्याच कढईत ठेवलेल्या आहे. इथे मी खोबरं किसलेलं आहे आणि पहिला मी लसूण भाजणार आहे. तर मो दोन कांडे लसणाचे घेतलेले आहेत, ते भाजून घेते. साली काढल्या नाहीत लसणाच्या, असाच ठेवलेला आहे. ते दोन कांडे छान लसणाने स्वाद छान येतो या चटणीला, म्हणून लसूणच घालायचं, जास्त वापरायचं त्याला. तुम्ही म्हणसाल कांद्याची चटणी आणि कशी टिकणार ती एवढे दिवस, तर टिकू शकते ती तीन महिने, दोन महिने, चार महिने टिकू शकते. एवढी जबरदस्त होणार आहे, खूप टेस्टी आणि हे तुम्हाला खूप काही सांगून जाणारी चटणी आहे खरंच. तर तुम्ही आता मी भाजते हे, हे पण छान खरपूस तीळ भाजायचे आपल्याला. गॅस मंद ठेवलेला आहे, जास्त फास्ट नाही केलेला गॅस. चांगला मिनिटभर भाजायचे आपल्याला लसूण, आतमध्येपर्यंत खरपूस झाला पाहिजे तो. साल काढलेली नाही त्याला, मी तुम्हाला सांगितले पहिलेच. तर हे पण बाजूला काढून ठेवते. तर हे काय कचरा त्याचा असला सालीचा साल निघते ना, तर ते साल बाजूला केलेली आहे. आता मी तेल ओतणार आहे ह्याच्यात. आता हे तेल ओतणार आहे, त्याच्यात मी टाकणार आहे पहिलं शेंगदाणे. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते पण टाकलेले आहेत त्याच्यात. तुमच्याकडे जर धणे असले अख्खे तर ते पण टाकू शकता ह्याच्यात. तर माझ्याकडे आता धणे नाही म्हणून मी धणे पावडर करणार आहे तुमचे उपयोगी. तर धणे असले तरी पण ती छान जाडसर होतात वाटल्यावर, थोडेसे जाडसर जाडसर होतात, छान लागतात ते पण. पण धण्याची पा नसल्यामुळं धणे पावडर वापरणार आहे मी. तर कुठे वापरणार आहे पुढे पहा तुम्ही. तर हे खरबूज भाजलेले आहेत, जास्त लाल करायचं नाही, खरपूसपणा आला पाहिजे शेंगदाण्याला फक्त. लगेच वाटीत वेगळे वेगळे पद काढून घ्यायचे का की वेगळे वेगळे वाटायचे आपल्याला, वेगवेगळ्या भांड्यांनी काढून घ्यायचे सर्व काही, थंड करायला ठेवायचे. आता इथे मी घालणार आहे खोबरं. तर खोबरं माझ्याकडं अर्धी वाटी होती, खो अर्धी वाटीपासून पण कमी होतं थोडंसं. तर हे लगेच काढायचं खोबरं, कसं तेल तापलेलं असलं का लगेच करपतो खोबरं, त्याच्यामुळं बारीक स्लो गॅस करायचा, नंतर खोबरं टाकायचं आणि पटकन काढून घ्यायचं, नाही तर ते लगेच करपतं खोबरं. सुक्कं खोबरं आहे ना.
हे काढून घेतलेलं आहे. आता आता आपल्याला टाकायचं कांदा. कांदा छान परतून घ्यायचा आपल्याला. मंद गॅसवर ठेवायचा, फास्ट करायचा नाही गॅस कांदा भाजताना. आणि कांदा होऊन द्यायचा चांगला, दोन मिनिट तीन मिनिट म्हटलं तरी चालेल. कांदा कुरकुरीतपणा आला पाहिजे कांद्याला, एवढा कांदा भाजायचा आपल्याला. तोपर्यंत स्लो ठेवलेला आहे मी, तोपर्यंत इकडे दुसरी तयारी करते. आता ह्या मिरच्या मी घेतलेल्या होत्या ना, त्या पहिल्या मिरच्या जराशा फिरवून घेणार आहे गॅस याच्यावर मिक्सरच्या भांड्यात. एक एक जिन्नस वेगवेगळी आपल्याला वाटायची, एकसारखी नाही वाटायची एकाच भांड्या याच्यात. तर हे सुक्कं आहे सर्व ना, तर ते वाटून घेणार आहे. मी मिरच्या वाटून झालेल्या आहे. एवढे जाडसर वाटायच्या, जास्त बारीक पण नाही वाटायच्या मिरच्या, का की बी बी दिसलं पाहिजे त्याच्यात आपल्याला. ते बी असतं ना मिरचीचं, ते दिसलं पाहिजे, म्हणून मिरची अशी जाडसरच वाटायची. आता ह्याच भांड्यात दुसरा प्रोसेस करणार आहे, का की चटणीसाठीच वापरायचे नाही आपल्याला हे, म्हणून आता हे सफेद तीळ आणि चिंच हे दोन्ही एकत्र वाटणार आहे. हे पण बारीक करायचं नाही, थोडं जाडसरच ठेवायचं. हे बघा आता मी ह्याला वाटून घेते. हे बघा वाटून झालेलं आहे. आता हे पण ओतून घेते. त्याच्यात जर मोठे राहिले तर चिंच तर काढून घ्या. हे बघा थोडे थोडे मोठे राहिलेले आहेत ना, त्या काढून घेते, दुसऱ्या ह्याच्यात वाटायला सुरू घेते त्या. हे तीळ पुरेशी बरोबर आहेत, एकदम परफेक्ट जाड वाटलेले आहेत ना. आता हे टाकलं त्याच्यात, शेंगदाणे टाकते आता, वाटून घेते. शेंगदाणे पण जरासे फिरवायचे असतात, लगेच बारीक होतात, पण त्याला वेळ लागत नाही शेंगदाण्याला. आणि ते चिंच पण होऊन जाईल, थोडेसे टु दोन तुकडे राहिलेले आहेत. आता हे शेंगदाणे पण टाकलेले आहे इकडे. आता लसूण घेतला, लसूण पण का छान असा जाडसर करायचा. लसूण झालेला आहे आपला. आता मी हे कढीपत्ता फ्राय करून घेते जरासा, जरासा म्हणजे बराचसा कढीपत्ता घालायचा आपल्याला त्याच्यात. कढीपत्त्याने ह्या चटणीला स्वाद फार छान येतो, त्याच्यामुळे कढीपत्ता घालायचाच आपल्याला. आणि कढीपत्त्याचा रंग नाही बदली झाला पाहिजे, फक्त कुरकुरीत झाला पाहिजे. हलवत राहायचं सारखं, नाही तर लगेच तो करपणार कढीपत्ता. हे बघा कुरकुरीतपणा आलेला आहे त्याला. आता आपण काढून घेऊया. आपण खोबरं काप काढलं होतं ना खोबरं, त्या ताटात काढायचे आपल्याला.
आता कांदा पण झाला आहे आपला आणि खोबरं पण झाले आणि कढीपत्ता पण झाला आहे, कुरकुरीतपणा झालेला आहे. इकडे आता मी वाटले होते शेंगदाणे ना, ते टाकते का काढून नाही शेंगदाणे नाही शेंगदाणे ते झालेले आहेत आपले. लसूण लसूण राहिला होता ना वाटायचा, तो वाटलेला आहे, तो पण टाक. लसणाची साल काढलेली नाही, लक्षात ठेवा. आता मी टाकणार आहे धणे पावडर. एक चमचा धणे पावडर, तुमच्याकडे अख्खे धणे असले तर टाकू शकता, पण मी धणे पावडर वापरलेली आहे. एक चमचा मी लाल तिखट टाकणार आहे, म्हणजे दोन चमचे जवळजवळ, दीड चमचा झाला जवळजवळ एवढ्या चटणीला, का की त्या मिरच्या घातलेल्या आपण ना तिखट नाही आहे म्हणून थोडंसं लाल तिखट टाकायचं. तर मीठ चवीनुसार टाकायचं आपल्याला, किती लागन तेवढं मीठ टाकायचं चवीनुसार. मात्र छान ही चटणी मात्र चटणी होणार आहे, तुम्ही लक्षात द्या. आता हे सगळं एकजीव करायचं, हातानेच करायचं. गुठळ्या असल्या तर सोडून घ्यायच्या सर्व आणि एकजीव झाला पाहिजे मीठ आणि त्या चटणी नंतर घातलेली ती धणे पावडर, हे सर्व एकजीव झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपण हातानेच चोळायचं, ते सर्व चोळून घ्यायचं. आपल्याला राहिलेले आहेत अजून जिन्नस घालायच्या, त्या पण घालायच्यात, पण त्या कधी घालायच्या काय ते पाहतात. ही चटणी तीन महिने तर आरामशीर टिकू शकते. ही चटणी तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कुठे बाहेर गेला तिथे खाऊ शकता, पावांमध्ये घालू शकता, वडापाव बनवला त्यात घालू शकता, समोशाबरोबर खाऊ शकता, अनेक ठिकाणी तुम्ही चटणी वापरू शकता. हे बघा आता हा कांदा आणि हे खोबरं आणि तो कढीपत्ता हा असाच चुरगळून टाकायचा आपल्याला. हे सर्व जिन्नस सगळे चुरगळून टाकायचे, ह्याला वाटायचं नाही. अशा पद्धतीने करायचं. हे बघा किती रंग छान दिसते पहा चटणीला. चटणी पाहताच तोंडाला पाणी सुटेल अशी चटणी आहे ही. खूप टेस्टी लागते, खूप छान लागते. तुम्ही नुसता भात घेतला तरी पा गरमागरम भातांवरून अशी चटणी टाकली ना तरी फार छान लागते. बऱ्याच ठिकाणी तोंडी लावण्यासाठी बी उपयोगी पडणार आहे. तर मी आता ही सर्व चटणी झालेली आहे आपली, काढून दाखवते तुम्हाला. मस्त सुट्टी कोरडी चटणी झालेली आहे. ओल ओलेपणा नाही त्याच्यात. आपण जर लिंबू घातला असतं तर ओली झाली असती, म्हणून लिंबाचा न वापर करता चिंचेचा वापर करायचा आहे आणि ही चटणी बनवायची. पहा कसा रंग दिसतोय, सुंदर रंग आलेला आहे त्याला आणि खूप टेस्टी लागते ही. वेगळी पद्धत आहे, नक्कीच बनवून पहा एकदा.
हिचं नाव आहे कांद्याची चटणी. कांदा वापरलेला आहे आपण. आपण फरिस्त्याला कसा कांदा करतो तसा कुरकुरीत कांदा झाला पाहिजे आणि तशा पद्धतीने कांदा सोडायचा. त्याच्यात चुरगळून घालायचा, त्याच्यात कांदा वाटून नाही घालायचा. कढीपत्ता पण चुरगळून टाकायचा आणि खोबरं पण चुरगळून टाकायचं. हे दुसरे जिन्नस सगळे वाटायचे, पण हे तीन जिन्नस आहेत ना, हे अशीच ठेवायची. कोथिंबीरीचा मी नाही वापर केला, का की त्याच्यात आम्ही धणे पावडर घातलेली असल्यामुळं कोथिंबीर नाही घातली. पहा रंग किती सुंदर दिसतोय चटणीचा, तेवढीच खायला टेस्टी आहे. मैत्रिणी एकदा बनवून पहा, खरंच तोंडाला पाणी सुटून तुमच्या पाहताच. एक भाकरी खात असली तर दोन जरूर खाणार ही चटणी तोंडी लावायला असल्यावर. फार छान लागती. तर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा. चला बाय.